नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ब्लाऊजचा मुंडा आणि बाहीचा मुंडा एक येण्यासाठी कशा प्रकारे कटिंग करायचं असतं हे मी तुम्हाला सांगणार आहे, जेणेकरून तुमची बाही जी आहे ती कुठेही कमी पडणार नाही किंवा जास्तही होणार नाही. फिटिंगचे जे पॉईंट आहेत म्हणजे बाहीच्या फिटिंगचा पॉईंट आणि ब्लाऊजच्या फिटिंगचा जो पॉईंट आहे तो बरोबर मॅच होतील. जर ते पॉईंट जे आहेत ते फिटिंगचे पॉईंट पहा एकमेकावरती आले म्हणजे बरोबर मॅच झाले तर पहा ब्लाऊज जो आहे तो एकदम परफेक्ट होतो. जर कमी जास्त बाही झाली तर पहा कटिंग केल्यामुळे सुद्धा बाहीमध्ये घोळ येणे वगैरे हा प्रॉब्लेम होतो. तर त्यामुळे मी इथं तुम्हाला सविस्तरमध्ये सर्व सांगणार आहे. इथं डेमोसाठी मी तुम्हाला एक 36 साईजचा ब्लाऊज घेऊन दाखवते. मी जसं सांगणार आहे त्याप्रमाणे तुम्ही सर्व ब्लाऊजमध्ये बदल करायचे आहेत, म्हणजे मी सांगणार आहे त्या पद्धतीने तुम्ही कटिंग करायचं आहे. 13 इंच मी इथं ब्लाऊजची उंची घेते, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 14 इंचावरती उंची घेऊया. अशा पद्धतीनं इथं पहा कसा मॅच होतोय हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. शोल्डर घेऊ आपण 5.5, अजून एकदा असंच 5.5 इंचावरती मार्किंग करून मुंडा घेऊ आपण 6 इंच, इथे असं 6 इंचावरती एक लाईन ओढू, अशी एक लाईन ओढते पहा. या लाईनवरती आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 9 इंच 36 छातीचा चौथा भाग आणि याच्या पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन असणार आहे. 30 कंबर त्याचा चौथा भाग होतो 7.5, त्यामध्ये 1 इंच मी टक्ससाठी घेतलं, 8.5 इंचावरती मी मार्किंग करते आणि पुढे हे 1.5 इंच आपलं मार्जिन. तुम्हाला या इथे जर 2 इंच मार्जिन हवं असेल तर पहा तुम्ही 2 इंच घ्यायचं आहे, परंतु इथं जर 2 इंच घेतलं तर बाही कटिंग करताना सुद्धा तुम्हाला 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. फक्त इथे बॅक पार्ट कट होणार आहे, कारण आपण बॅक पार्टचंच मेजरमेंट घेऊन बाहीचं कटिंग करतो. पाठीमागचा मुंड्याला आकार देण्यासाठी मी 1.25 इंच घेतलं. आता इथे पहा हा डीप नेक आहे म्हणून मी 1.25 इंच घेतलंय. मी वेगवेगळ्या प्रकारे आकार कसे द्यायचे हे सुद्धा सांगितलेलं आहे. डीप नेकमध्ये, बोट नेकमध्ये कसे आकार द्यायचे याचा सुद्धा व्हिडिओ आपला आहे. पहा इथे 0.75 इंच घ्यायचं आणि इथे अर्धा इंच, आणि हा जो मुंडा आहे याचा सेंटर थोडं पहा 0.75 इंचापर्यंत सरळ यायचं. पहा इथं असा हा सेंटर आलेला आहे. आकार परफेक्ट आले पाहिजेत. पहा पहा इथं या पद्धतीने हा झाला आपला पाठीमागचा मुंडा. आकार एकदम परफेक्ट पाहिजे तरच पहा मुंड्यामध्ये घोळ वगैरे येत नाही. जर आकार चुकीचे असले तरीसुद्धा मुंड्यामध्ये घोळ येतो. इथे अर्धा इंच जे आहे ते मी पहा मार्जिन ॲड केलं, म्हणजे हे सोडून द्यायचं, ॲड नाही केलं सोडून द्यायचं. कशासाठी, कारण इथं आपलं हे शोल्डर जे आहे ते स्टिच होणार आहे. आणि इथून पहा आपली जी टीप असते इथून जवळून अगदी पाव इंचावरती किंवा तुम्ही अर्धा इंचावरती मारत असाल तर अर्धा इंच घ्या. तर इथून आपल्याला हा जो घेर आहे मुंड्याचा तो मोजायचा आहे. तर मी अशा पद्धतीने हा मुंडा घेर जो आहे तो मोजून घेणार आहे. किती आला पहा, 8.5 इंच. या फिटिंगच्या पॉईंटपर्यंतच आपल्याला मुंडा घेर मोजायचा आहे. तर अजून एकदा मी तुम्हाला असं चेक करून दाखवते, जसं मी सांगते त्या पद्धतीने पहा तुम्ही करा. बरोबर 8.5 इंच आलेला आहे आपला मुंडा घेर. मग आता या मुंडा घेरानुसार तुम्ही किती किती इंचाची बाही कटिंग करू शकता, तर अगदी लहान बाहीपासून मोठ्या बाहीपर्यंत तुम्ही मुंडा घेरानुसार बाहीचं कटिंग जे आहे ते करायचं आहे. आता हा पार्ट जो आहे तो आपण कटिंग करून घेऊ. तर लक्षात ठेवा आपला मुंडा घेर किती आलेला आहे, 8.5 इंच. आपण हे कटिंग करून घेऊया. कधीही मुंढा मोजताना जे मार्जिन आहे ते सोडून पहा, म्हणजे इथं आपल्याला घेर मोजायचा असतो. इथे मी तुम्हाला 5 इंचाची बाही कटिंग करून दाखवते. तुम्ही 10 इंच सुद्धा कटिंग करू शकता, 3 इंच कटिंग करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. फक्त आपले फिटिंगचे जे पॉईंट आहेत ते मॅच झाले पाहिजेत. इथे पहा, इथे आपण फक्त बॅक पार्ट कटिंग केलाय, परंतु तुमचं जेव्हा पूर्ण कटिंग होतं त्यावेळेस आपण लास्टमध्ये बाही कटिंग करतो, त्यावेळेस हा मुंडा घेर मोजायचा आणि इथं बाहीचं कटिंग करायचं आहे. तर बाही घेणार आहे मी 5 इंच, त्यामध्ये 1 इंच मार्जिन मिक्स करून आपण 6 इंच घेऊ. पहा इथून असं 6 इंचावरती मी घेतलेलं आहे. इथून सुद्धा असं 6 इंचावरती करून घेऊ मार्किंग. ठीक आहे. आता इथं 3.5 इंच कॅफाईट घ्यायची आहे. किती घ्यायची आहे? 3.5 इंच. आणि एक लाईन ओढून घेऊ.
आता पहा, हा जो मुंडा घेर आपण चेक केला, हा मुंडा घेर जो आपण चेक केला तो किती आलेला, 8.5 इंच. मुंडा घेर या फिटिंगच्या पॉईंटपर्यंतच मोजायचा आहे आणि परत त्यामध्ये नंतर बाहीमध्ये आपण मार्जिन मिक्स करणार आहे. तर हे मार्जिन जे आहे ते आपलं 1.5 इंच आहे, हे लक्षात ठेवायचं. हे 2 पॉईंट, हा आलेला आहे 8.5. तर तो कुठून कुठं टाकायचा हे सांगते. इथं जी आपण बाहीची उंची घेतलेली आहे तिथून या लाईनवरती पहा 8.5 इंच टाकायचं आहे. पहा कुठे येते 8.5 इंच हे पाहायचं आणि असं 8.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. आणि याच्या पुढं आता हे 1.5 इंच मार्जिन जे आपण मार्जिन घेतलेलं होतं ब्लाऊजमध्ये ते मार्जिन मी इथं 1.5 इंच घेणार आहे. इथे तुम्ही 2 इंच मार्जिन असेल तुमच्या ब्लाऊजमध्ये तर इथून पुढे तुम्ही 2 इंच मार्जिन घ्यायचं आहे. हा पॉईंट मात्र लक्षात ठेवा, ब्लाऊजमध्ये 2 इंच मार्जिन असेल तर बाहीमध्ये सुद्धा 2 इंच मार्जिन, ब्लाऊजमध्ये 1.5 इंच मार्जिन असेल पाठीमागच्या भागामध्ये तर बाहीमध्ये सुद्धा 1.5 इंच मार्जिन असं घ्यायचं आहे, नाहीतर तुमची बाही कमी जास्त होऊ शकते. इथं पहा मी ही तिरकी लाईन ओढून घेतली. ओढल्यानंतर या लाईनचे आपल्याला 4 भाग करायचे आहेत समसमान. तर हा झाला मध्ये सेंटर काढल्यानंतर मध्यंतरी आपण एक पॉईंट दिला म्हणजे 2 भाग झाले. परत हा जो भाग आहे याचा सेंटर आणि हा जो एक भाग आहे याचा सेंटर. तुम्ही टेप लावून सुद्धा सेंटर करू शकता जर जमत नसेल तर. इथे बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच, इथे पहा अर्धा इंच वरती जायचं, हा सुद्धा पॉईंट मी अर्धा इंच वरती घेतला, हा पॉईंट अर्धा इंच असा खाली घ्यायचा आणि बाहीला आकार द्यायची. ह्या 1 इंचापासून या पॉईंटवर पहा असं सेंटरवर आणायचं आणि इथून असं हे मॅच करायचं. या पद्धतीमुळे बाहीचे आकारसुद्धा एकदम परफेक्ट येतात. आता पाठीमागचा आकार देताना इथे एक पाव इंचावरती पॉईंट घ्यायचा. जो पहिला पॉईंट आहे याच्यावरती एक पाव इंच पॉईंट घ्यायचा आणि हा तिसरा पॉईंट आहे याच्यावरती एक पाव इंच असा पॉईंट घ्यायचा. एकदा या पद्धतीने बाही कटिंग करून पहा. पहा यावरती असं आणून इथं मिळवलेलं आहे मी. तर या पद्धतीने इथं मी बाहीला आकार देऊन दाखवले. एकदम परफेक्ट असे आपले आकार तयार होतात. 6.5 इंच इथं मी दंडघेर घेणार आहे आणि याच्या पुढे हे 1.5 इंच मार्जिन. तुमचा जो काही दंडघेर असेल तो इथे तुम्ही घ्यायचा आहे. असं नाही की मी 6.5 इंच घेतलाय म्हणून तुम्ही सुद्धा 6.5 इंचच घ्यावं, कमी जास्त दंडघेर असतो. आता हे आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. अजून एक आपलं इथं डाऊन करायचं राहिलेलं आहे. पहा हे असं आपण डाऊन करतो अर्धा इंच.
पहा या पद्धतीने इथं सेंटर जो आहे इथं सेंटरला असं बरोबर नॉच देऊन घ्यायचा. ही जी बाही आहे ती अशी ओपन करून आपण हा पानाचा आकार जो आहे तो या पद्धतीने कटिंग करून काढायचा. परफेक्ट असा आकार आपला हा कट होऊन निघतो. आता मॅच होतंय का हे पाहूया. इथे फिटिंगचा पॉइंट आहे, इथे एक नॉच देऊन घेऊ. पहा इथे एक असा नॉच देऊन घेतला मी आणि हा पाठीमागचा भाग आहे आणि तर पाठीमागचाच बाहीचा पाठीमागचा भाग घ्यायचा. आता हा पानाचा आकार जो कट केलाय तो पुढचा भाग असतो, म्हणून पहा या पद्धतीने इथे आपण हे आधी मॅच होते का हे पाहू. इथे पहा हे मार्जिन जे आहे ते सोडून द्यायचं आहे, कारण हे शिलाईमध्ये असं आपलं मार्जिन जे आहे ते जाणार आहे. आणि हा सेंटर बाहीचा इथे पहा या पद्धतीने असं ठेवून चेक करून घेऊ. बरोबर पहा आपण जी बाही कटिंग केलेली आहे पहा हा नॉच पहा इथे हा नॉच आहे आणि हा पाठीमागच्या भागाचा सुद्धा बरोबर हा पॉइंट आहे, तुम्हाला इथं दिसतच असेल हा नॉच. आणि अजून मी तुम्हाला इथं या पद्धतीने दाखवते, पहा नॉच आपला इथे बाहीचा आहे तर असं, आणि हे दोन्ही आपले एका जागी आलेले आहेत पहा. आणि हा असा बाहीचा आकार इथे बरोबर मॅच झालं की नाही तर पहा हे असतं आपलं परफेक्ट कटिंग बाहीचं. अशा पद्धतीनेच तुम्ही बाहीचं कटिंग करायचं आहे, जेणेकरून ब्लाऊजचं फिटिंगचा पॉईंट आणि बाहीचा फिटिंगचा पॉईंट म्हणजे जे मुंडे आहेत दोन्ही ते मॅच झाले पाहिजेत. तर आशा आहे मला तुम्हाला हा व्हिडिओ समजलाच असेल की कुठे कशा पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं असतं. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.